nirbhid swarajya T V, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
खामगाव शहरातील बस स्थानक सुंदर ठेवण्यासाठी स्वराज्य फाउंडेशन आणि नवसंकल्प ग्रुप यांनी पुढाकार घेतलाय. प्रवाशांनी कचराकुंडीशिवाय इतरत्र कचरा टाकू नये, बस स्थानकात नागरिकांनी इकडे तिकडे थुंकू नये, भिंती आणि बसमध्ये अशोभनीय मजकूर लिहू नये आदी गोष्टीला आळा बसावा यासाठी प्रबंध करणे, खामगाव बस स्थानक सुंदर करत नागरिकांना स्वच्छतेसाठी सवय लावण्यासाठी आज रोजी सकाळी आठ वाजता बस स्थानक परिसरात स्वराज्य फाउंडेशन आणि नवसंकल्प ग्रुप यांच्या मार्फत स्वच्छता अभियान राबवण्यात आले. पावसाळा सुरू आहे आणि अशातच खामगाव बस स्थानक परिसरात मोठ्या प्रमाणात दुर्गंधी पसरली आहे. सर्व परिसरात मोठ्या प्रमाणात कचरा साचलेला आहे. या कचऱ्यामुळे दुर्गंधी पसरली होती. तसेच परिसरात साचलेल्या पाण्यामुळे डेंग्यू, मलेरिया यासारखे आजार बळावतात. ही बाब लक्षात घेता स्वराज्य फाउंडेशन आणि नवसंकल्प ग्रुप यांच्या संयुक्त विद्यमाने आज खामगाव बस स्थानक परिसरात स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. यावेळी बारा महिने बस स्थानकावर स्वच्छता करीत असणाऱ्या स्वच्छता दूतांचा सत्कार स्वराज्य फाउंडेशनच्या वतीने करण्यात आला. यावेळी स्वराज्य फाउंडेशनचे शहराध्यक्ष कुलदीप राजपूत, उपाध्यक्ष श्रुती खंडारे, सचिव सौरभ रिछारिया, गौरी पाटील, राजश्री कळसकार, गौरी गोसावी, प्रसिद्धी प्रमुख गौरव भालेराव, ऋषिकेश पाटील, निलेश करांगळे, शिवम झांबरे, शुभम पाटील, नारायण पालखंडे, निखिल खंडारे, सुचल राजपूत, गणेश गावंडे, अनिकेत गुजर, गणेश वानखडे, निखिल दही, मनीष भोपळे, आयुष चोपडे, तसेच नवसंकल्प ग्रुपचे बंटी गव्हांदे, वैष्णवी गोलाईत, प्रेरणा देशमुख, शारदा इंगळे, कृष्णाली अत्तरकार, नैना अंभोरे, आनंद शेळके, सौरभ हेलोडे, गौरव शेंगोकार यांच्यासह मोठ्या संख्येनं पदाधिकारी आणि सदस्य उपस्थित होते.
नमस्कार, मी कुलदीप राजपूत, स्वराज्य फाउंडेशन खामगाव शहर अध्यक्ष. आज तीन ऑगस्ट शनिवार दोन हजार चोवीस रोजी N N S group, Navsankalp group व स्वराज्य फाउंडेशनच्या वतीने सर्व विद्यार्थी, पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी खामगाव बसस्थानक हे स्वच्छ असावे यासाठी एक मोहीम राबवली आहे. खामगाव परिसर, खामगाव शहर हे बुलढाणा तालुक्यातील एक एक सुप्रसिद्ध शहर, स्वच्छ शहर म्हणून ओळखले जाणारे एक शहर आहे आणि आपलं खामगावचं बसस्थान जे आहे ते बऱ्याच ग्रामीण भागांशी जोडलेलं आहे आणि ग्रामीण भागातील सर्वात जास्त विद्यार्थी प्रवास हे खामगाव शहरामध्ये करतात, कारण खामगाव श शहरामध्ये असलेले महाविद्यालय, कॉलेज, शाळा येथे विद्यार्थी जाण्याकरिता खामगाव बसस्थानक इथे येत असतात. आणि हा जो कचरा मागे जमा झालेला आहे या कचऱ्या या कचऱ्याचं विल्हेवाटण करण्याकरिता स्वराज्य फाउंडेशन व नवसंकल्प ग्रुपने एक संकल संकल्प घेतला की हा खामगाव सॉरी खामगाव बसस्थानकामधला जो कचरा आहे हा स्वच्छ करायचा आणि विद्यार्थ्यांना होणारा जो त्रास आहे तो त्यांना त्रासमुक्त करायचा.
नमस्कार, मी श्रुती संतोष खंडारे, स्वराज्य फाउंडेशनची उपाध्यक्ष. आज इथे बसस्टँड इथे आपण स्वच्छता मोहीम राबवली. तर पूर्ण परिसर आपण स्वच्छ केला आहे. तसेच नगर परिषदचं टँकर ट्रॅक्टर बोलवून आपण तिथे या कचऱ्याची विल्हेवाट करणार आहोत. तर सध्या आता साथ आलेले आहेत चिकनगुनियाची आणि डेंग्यू वगैरे असे अनेक साथांनी नागरिक त्रस्त झाले आहेत. जसे आपण घराची स्वच्छता करतो तर प्रत्येक नागरिकाचं कर्तव्य आहे की आपण बाहेर परिसरातील स्वच्छता सुद्धा आपण केली पाहिजे, असं तरी मला वाटते. जसं आपण घर स्वच्छ आणि नीटनेटकं सुद्धा आपण स्वच्छ केला पाहिजे. तर स्वराज्य फाउंडेशन आणि नवसंकल्प ग्रुपतर्फे एक स्वच्छता मोहीम आपण बसस्टँड इथे राबवली आहे. तर आणि अशा विविध उपक्रम आपण राबवणार आहेत, असेच प्रयत्न आपण चालू करणार आहोत. सर, श्रीची पालखी आता खामगावात प्रवेश करणार आहे, ती नॅशनल शाळेजवळ थांबत असते. तर स्वराज्य फाउंडेशन याचा असा प्रयत्न आहे की चार ऑगस्टपासून ते अकरा ऑगस्टपर्यंत आपण स्वच्छता मोहीम राबवणार आहे. जे वारकरी असतात श्रीच्या पालखीमध्ये येणारे, त्यांना पायांचा खूप त्रास असतो. तर त्याच्यामध्ये आपल्याला गरम पाण्याची सेवा आपल्याला त्या नागरिकांना द्यायची आहे आणि इतर सेवासुद्धा आणि स्वच्छतासुद्धा करायची आहे. तर असे प्रयत्न आपण चालू ठेवणार आहे. धन्यवाद.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही nirbhid swarajya या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा nirbhid swarajya.